कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आरमोरी तालुक्यातील भाकरुंडी प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत कुरंडीमाल येथील प्राथमिक आरोग्य पथकाला अनेकविध समस्यांनी ग्रासले असून जिल्हा आरोग्य प्रशासनाने तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभागाअंतर्गत आणि तालुका आरोग्य अधिकारी आरमोरी यांच्या अधीनस्थ असलेल्या भाकरोंडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये समाविष्ट असलेल्या कुरंडीमाल येथील प्राथमिक आरोग्य पथक परिसर कचऱ्याने बरबटलेले असून आरोग्य कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. आवश्यकतेनुसार कर्मचाऱ्यांची पदे भरण्यात आली नसल्याने कुरंडी माल येथील प्राथमिक आरोग्य पथकातील फार्मासिस्टला ओपीडी चिठ्ठीसह प्रिस्क्रिप्शन लिहून औषध वितरण करावी लागते, तर कधी कंत्राटी आरोग्य सेविकेला सर्व कामे करून रुग्णांना सेवा द्यावी लागते. आरोग्य सेविका रजेवर असल्यास डॉक्टरला सर्व कामाचा डोलारा सांभाळावा लागतो. फार्मासिस्ट मात्र फक्त 2च दिवस राखीव असतात. आरोग्य विभागात कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. ही गडचिरोली जिल्ह्यातील आरोग्य अधिकारी आणि जिल्हा परिषद प्रशासनाची निष्क्रियता म्हणावी लागेल. गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी क्षेत्रात असलेल्या कुरंडी माल प्राथमिक आरोग्य पथकात तसेच आरोग्य कर्मचाऱ्यांची कमतरता असल्याने परिसरातील जनतेला ऐनवेळी आरोग्य सेवेचा लाभ घेण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. या प्राथमिक आरोग्य पथकात अत्यावश्यक सुविधा उपलब्ध आहेत की नाही याबाबत शंकाच निर्माण झाली आहे. या पथकामध्ये कार्यरत असलेले आरोग्य कर्मचारी मुख्यालयी न राहता हे मुख्यतः आपल्या सोयीच्या ठिकाणी राहतात आणि ये जा करीत असतात. त्यामुळे रात्री बेरात्री तब्येत बिघडल्यास अडचणी निर्माण होतात. प्राथमिक आरोग्य पथकात अत्यावश्यक आरोग्य सुविधांचा अभाव असल्याने गंभीर आजार असल्यास त्या रुग्णांना आरोग्य केंद्रामध्ये संदर्भित केले जाते. प्रयोगशाळा सेवा उपलब्ध नसल्याने वेळीच रक्ताच्या वेगवेगळ्या चाचण्या केल्या जाऊ शकत नाही जात नाही. प्राथमिक आरोग्य केंद्रात काही प्राथमिक प्रमाणामध्ये तपासण्या उपलब्ध असतात. समुदाय स्तरावरील आरोग्य समुदायातील लोकांपर्यंत आरोग्य सेवा पोहोचण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र महत्त्वाची भूमिका बजावत असले तरी तज्ज्ञ डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचा अभाव आहे. समुदाय स्तरावर आरोग्य शिक्षण आणि प्रतिबंधात्मक उपाययोजनांमुळे लोकांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. आरोग्य समस्यांबद्दल शिक्षण आणि त्या टाळण्यासाठी आणि नियंत्रित करण्यासाठी कुटुंब नियोजनासह माता आणि बाल आरोग्य सेवा तज्ज्ञ डॉक्टरांअभावी मिळू शकत नाही. आरोग्य, पोषण आहार याबाबत प्रचार आणि प्रसार केला जात नाही. तज्ज्ञ डॉक्टर नसल्याने प्रमुख संसर्गजन्य रोगांविरुद्ध उपचार केले जाऊ शकत नाही. सुरक्षित पाण्याचा पुरेसा पुरवठा आणि इतर अनेक सेवा उपलब्ध नसल्याने परिसरातील नागरिकांना योग्य आणि चांगल्या प्रकारची आरोग्य सेवा घेण्यासाठी तसेच परिवहनासाठी वेळोवेळी संसाधने उपलब्ध नसल्याने बऱ्याच प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागतो. आमदार रामदास मसराम यांनी भाकरोंडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे भेट दिल्यानंतर ग्रामीण भागातील अनेक प्राथमिक आरोग्य पथक आणि सेवा केंद्राची माहिती उघड होत आहे. प्रतिनिधी चक्रधर मेश्राम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.